भाषा, गुंडाची भाषा काय सर?
मराठी मराठी हे तुम्ही लोक ना मराठी संस्कृतीला बदनाम करणारे गुंड आहात, है ना?
बरं, आम्ही गुंडा. बरं.
पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम आणि मनसेचे नेते किशोर शिंदे यांच्यामध्ये काल पुणे महापालिकेमध्ये जोरदार खडाजंगी झाली आहे. हेच ते व्हिडिओ आहे जे कालपासून सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहेत. सरकारी कार्यालयामध्ये अशा प्रकारे वादावादी होणं हे काही आता नवीन राहिलेलं नाहीये. नुकतंच विधान भवनामध्ये आमदारांच्या कार्यकर्त्यांनी घातलेला राडा सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. लोकशाहीच्या मंदिरामध्ये अशा प्रकारे हाणामारी होऊ शकते तर महापालिकेचं काय बोलायचं? पुणे महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांच्या बंगल्यातनं खरं तर लाखो रुपयांच्या वस्तू ज्या आहेत त्या चोरीला गेल्याचं समोर आलं आणि याच संदर्भात मनसेचे नेते आणि कार्यकर्ते आयुक्तांच्या बंगल्यातल्या वस्तू ज्या चोरीला गेलेल्या आहेत त्याबाबत गुन्हा दाखल व्हावा या संदर्भात आयुक्तांना निवेदन देण्यासाठी गेले होते आणि त्यावेळी त्यांची बैठक सुरू होती आणि त्यामुळे त्यांना हटकण्यात आलं. त्यावेळी मनसेचे नेते आणि आयुक्तांमध्ये बाचाबाची झाली. हा वाद इतका विकोपाला गेला की मनसेचे नेते किशोर शिंदे हे थेट आयुक्तांच्या अंगावर धावून गेले असा आरोप आयुक्तांनी केलाय आणि यानंतर तुम्ही लोक महाराष्ट्राच्या संस्कृतीला बदनाम करणारे गुंड आहात असं सुद्धा आयुक्तांनी म्हटलं आणि आयुक्तांच्या याच वाक्यावर जोरदार आक्षेप घेत मनसे नेते आक्रमक झाले आणि या संपूर्ण प्रकरणामुळे काही काळ वातावरण चांगलंच गरम झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. नेमकं काय घडलं होतं त्याचा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा.
भाषा, गुंडाची भाषा काय सर?
मराठी मराठी हे तुम्ही लोक ना मराठी संस्कृतीला बदनाम करणारे गुंड आहात, है ना?
बरं, आम्ही गुंडा. बरं, मग आम्ही गुंड कशामुळे सर?
तुम्ही माझ्या नाही, तुम्ही माझी मीटिंग.
नाही, का गुंड आहे?
पुणे महापालिकेतल्या या वादाला मराठी अमराठी असा रंग सुद्धा चढला होता. महापालिका आयुक्तांना निवेदन देताना गोंधळ घातल्याप्रकरणी आता सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी काल रात्री उशिरापर्यंत मनसेचे नेते किशोर शिंदे आणि त्यांच्या साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू होती. पुणे महानगरपालिकेमध्ये आयुक्त नवल किशोर राम आपल्या दालनामध्ये एक बैठक घेत होते आणि त्याचवेळी मनसेचे नेते किशोर शिंदे हे आपल्या कार्यकर्त्यांसह थेट त्यांच्या कक्षामध्ये आले. त्यांचा खरं तर हा अनधिकृत प्रवेश होता असं आयुक्तांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे आयुक्त भडकले. त्यांनी तीव्र शब्दामध्ये नाराजी सुद्धा व्यक्त केली आणि आप बाहर निकल जाओ असं हिंदीमध्ये म्हटलं आणि हिंदीत म्हटल्यावर शिंदेंचा इगो थोडा दुखावला. शिंदे यांनी या वाक्याला आक्षेप घेत तुम्ही महाराष्ट्रात आहात, मराठीत बोला अशी मागणी केली आणि पुढे वाद वाढत जाऊन मी तुला बाहेर पाठवीन अशी धमकीवजा इशारा आयुक्तांनी दिला आणि यावर शिंदे यांनी मी घरात घुसून मारेन अशी धमकी दिल्याचा आरोप सुद्धा स्वतः आयुक्तांनी केलेला आहे. हे संपूर्ण प्रकरण इतकं टोकाला गेलेलं आहे की या विरोधात आज पुणे महापालिकेचे जे सगळे कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा आज निषेध आंदोलन केलंय. त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना तातडीनं दालनाच्या बाहेर तेव्हा जायला सांगितलं होतं आणि त्यानंतर कार्यकर्ते संतप्त होऊन बाहेरच ठिय्या देऊन बसले होते. या दरम्यान दोन्ही बाजूंनी शाब्दिक चकमक सुरू झाली होती. माझी बैठक सुरू असताना तुम्ही थेट आलात अशी धमकी दिली, ही पद्धत योग्य आहे का असा सवाल आयुक्तांनी विचारला आणि यावर किशोर शिंदेंनी प्रत्युत्तर दिलं होतं, आम्ही काय धमकी दिली, आम्हाला दिलेली धमकी सुद्धा सांगा. आणि त्यानंतर आयुक्त म्हणाले की तुम्ही 2 मिनिटं थांबू शकत नव्हतात का, तुम्ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला बदनाम करणारे गुंड आहात. आणि नेमका याच शब्दावरून वातावरण तापलं. कालच्या या घटनेमुळे महापालिकेच्या राजकारणामध्ये नव्यानं वादाची ठिणगी पडलेली आहे आणि या वादामध्ये भाषेचा मुद्दा आल्यामुळे हे प्रकरण कदाचित आणखी गंभीर होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. पण पुन्हा इतकं सगळं होऊनही मूळ मुद्दा खरं तर बाजूलाच राहिलेला आहे. मनसेचे सगळे नेते आणि कार्यकर्ते ज्या कारणासाठी महापालिका आयुक्त कार्यालयात गेले होते ते आयुक्तांना निवेदन देण्यासाठी, तो मुद्दा अर्थात होता की आयुक्तांच्या बंगल्यातनं जी चोरी झालेली आहे, ज्या वस्तू चोरीला गेलेल्या आहेत त्याबद्दल गुन्हा दाखल व्हावा ही त्यांची प्रमुख मागणी होती. पण काल नंतर आपण जर बघितलं तर मनसे आणि आयुक्तांचंच जी बाचाबाची झाली, जो वाद झाला तो आता चव्हाट्यावर आलेला आहे आणि मूळ मुद्दा पुन्हा बाजूला राहिलेला आहे. आयुक्तांच्या बंगल्यातनं ज्या काही गोष्टींची, वस्तूंची चोरी झालेली आहे त्याबद्दल अद्यापही तक्रार किंवा गुन्हा दाखल का केला जात नाहीये हा मूळ प्रश्न पुन्हा एकदा बाजूला राहिलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर आता तुमचं म्हणणं काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकमत डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.